सध्या भारतीय शेअर बाजारात एक महत्त्वाचा मुद्दा चर्चेत आहे, सेबी रजिस्टर ॲडवायझर. अलीकडच्या काळात अनेक व्यक्ती आणि संस्था सोशल मीडियावर किंवा विविध प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचे टिप्स, इन्व्हेस्टमेंटचे सल्ले, ट्रेडिंग स्ट्रॅटेजी देताना दिसतात. परंतु त्यांच्यापैकी अनेकांकडे सेबीची अधिकृत नोंदणीच नसते. हाच मुद्दा गंभीर बनला आहे, कारण सेबी अर्थात Securities and Exchange Board of इंडियाने अशा बेकायदेशीर सल्लागारांवर धाड टाकण्यास सुरुवात केली आहे. सेबी रजिस्ट्रेशन का महत्त्वाचं आहे? कारण हे गुंतवणूकदारांच्या सुरक्षिततेसाठी असलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. जर कोणी नोंदणीकृत सल्लागार असेल तर त्याला विशिष्ट नियम व आचारसंहितेचं पालन करणं बंधनकारक असतं. त्यामुळे गुंतवणूकदारांना चुकीचे मार्गदर्शन होण्याची शक्यता कमी असते. दुसरीकडे बेकायदेशीर सल्लागारांकडून चुकीचे सल्ले मिळून लोकांचं नुकसान होऊ शकतं. सेबीच्या अलीकडच्या कारवाईमुळे अनेक अनधिकृत सल्लागारांवर कारवाई झाली आहे. नुकतंच अवधूत साठे ट्रेडिंग अकॅडमीचे अवधूत साठे यांच्या यांच्यावर सेबीने धाड टाकली. त्यामुळे ज्यांना गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन हवं आहे, त्यांनी प्रथम आपल्या सल्लागाराची सेबी रजिस्ट्रेशन तपासणं अत्यावश्यक आहे. हे फक्त तुमच्या पैशांची सुरक्षितता नाही, तर भविष्यातील गुंतवणुकीवरील विश्वास टिकवण्याचा मार्ग आहे. एकंदरीत पाहता सेबीचे हे पाऊल बाजारात पारदर्शकता आणि शिस्त आणणारे ठरत आहे. आता प्रत्येक गुंतवणूकदाराने स्वतःहून सतर्क राहून योग्य सल्लागाराची निवड करणं ही काळाची गरज आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? सेबीच्या या कारवाईमुळे बाजारात गुंतवणूकदारांचा विश्वास अधिक वाढेल का? तुमचं मत नक्की कमेंट करून सांगा.